गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ताराराणी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील. गतवेळीपेक्षा अधिकचे मताधिक्य इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून देण्यासाठी आम्ही झटू. निश्चिंत रहा, विजय आपला आहे, असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी सोमवारी इचलकरंजीत ताराराणी पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आवाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या वतीने इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले या तीन मतदारसंघांबरोबर सर्वच ठिकाणी ताराराणीच्या कार्यकर्त्यांची फौज आम्ही उभी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही फौज तुमच्या पाठीशी उभी करू, असा विश्वास दिला. वेगवेगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा गतिमान केली असल्याचे त्यांनी सांगितले. तर खासदार धैर्यशील माने यांनी आमदार आवाडे यांच्या सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मतांनी कसा विजयी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, असे आवाहन देखील केले. यावेळी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, सौ उर्मिला गायकवाड, सपना भिसे, प्रकाश पाटील, सर्जेराव पाटील, रवी लोहार, महेश टोके, रवी राजपुते, संतोष शेळके, जीवन बर्गे, श्रीरंग खवरे, एम के कांबळे, अविनाश कांबळे, शैलेश गोरे, सुभाष जाधव, रमेश पाटील, बंडोपंत लाड, राजू देसाई आदींसह ताराराणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते.